Fact or fiction, you picked your poison.
लगेच घेऊन येतो. हो ना, लगेच आणतो ना. अरे सकाळी सकाळी गाडी घेतली कोणाची काय माहिती. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आहे 22वा दिवस. तर आज आपल्याला भोकरदन जायचे डबल काम आहे थोडं. एकदम ओके दिसतो पण. इथं आब्या आब्या मला म्हणून हात देऊ तुला बोलवलं इकडे. आब्या आब्या रोज व्हिडिओ पाहतो मग यूट्यूबवरती. मी घरून तर निघलो पण पै पै निघलो आहे बा. गाडी बिडी आपल्याला गाडीला आता गाडी लागली पाहिजे, पै पै जायचं.
गाडी
घर कोण जायचं भाई, गाडी लागली पाहिजे आता. आपण भोकरदनमध्ये तर आलो आता, पण बँक सुरू की नाही पाहू. बँकेत काम आहे आपल्याला. बँक जर बंद असली तर मग लय अवघड होईल. 2-3 दिवसापासून 2 दिवस बँक बंद होती, आज तिसरा दिवस आहे. बँक जर बंद असली तर डायरेक्ट काम 25 होऊन लय अवघड. छत्रपती शिवाजी महाराज. बँक तर सुरू आहे हो. आपण आता काय विषय काय नाही, बँक तर सुरू आहे. भोकरदन मी आलो मित्रांनो, ते काम काही होणार नाही. SBI बँकेत कामच झालं नाही. आता आलो डायरेक्ट mamachya gavala, mamachya gavala. मित्रांनो मी डायरेक्ट भोकरदन आलो, डायरेक्ट टाईमच नाही भेटला, डायरेक्ट mamachya gavala. mamachya gavala आलो. एवढं बोर राहिलं ना, लय बोर राहिलं. कारण की तिकडं आपल्याला तर डायरेक्ट कंपनीची सवय. घरी आलो, घरी करमायला लागलो थोडं. मामाकडे करमानच नाही, लय बोर राहिलं. रील शूट करायला गेले, झोपेलो तुम्ही आतापर्यंत. दुपारचं झोपेले, आत्ता उठलो. उद्या जायचं आहे डबल आपल्याला, उद्या जायचं आहे बाबा हो आपल्या आपल्या कंपनीत. काय 2-3 दिवस सुट्ट्या होत्या. उद्या चलो आपल्या माहेर घरी. तर मित्रांनो आजचा ब्लॉग एवढाच. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता सध्या मी घरी, भेटू उद्या. तुम्हाला उद्या एक गोष्ट सांगतो. Tata bye.